चंद्रपूर जिल्ह्यातल्या रोशन कुडे नावाच्या शेतकऱ्याची एका सावकारानं दवाखान्यात किडनी काढून घेतली आणि ती किडनी आठ लाखाला विकली आणि त्याच्यातून आपले पैसे भागून घेतले. ही घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे, किंबहुना महाराष्ट्राची मान खाली घालणारी आहे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि अशा महाराष्ट्रामध्ये, सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये जर शेतकऱ्याच्या किडन्या सावकार काढत असतील तर आम्ही कोणत्या दिशेने निघालेलो आहे? मला असं वाटतं की स्वर्गीय आर आर पाटलांच्या काळात जो सावकारकीचा कायदा आणला, जो तसा कडक केला होता, त्यापेक्षाही सावकारी कायदा कडक करण्याची गरज आहे. आज मोठमोठे सावकार शेतकऱ्यांना लुबाडतायत आणि अशा पद्धतीने जर ते किडन्या काढत असतील तर राज्य सरकार काय करत आहे हा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. म्हणून सरकारला आमची विनंती आहे की त्या सावकारावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि सावकारकीचा कायदा महाराष्ट्रात कडक झाला पाहिजे. अनेक शेतकऱ्यांच्या माना या सावकाराच्या पायाखाली दबलेल्या आहेत आणि अशाच पद्धतीनं पैसे वसुलीसाठी सावकार वाटेल त्या क्लुप्त्या वापरतायत. हे क्रांतिकारी शेतकरी संघटना कदापि खपून घेणार नाही. या शेतकऱ्याच्या मदतीसाठी प्रसंगी आम्ही मुंबईला आंदोलन करू, पण शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय थांबणार नाही, अशी आमची भूमिका आहे.